आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रिया संदर्भात महत्त्वपूर्ण परिपत्रक 16 एप्रिल 2024. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती कार्यालयामार्फत दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार जिल्हांतर्गत बदलीसाठी जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहे, त्यांच्यापैकी इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्तपदी नियुक्ती देण्याबाबत नमूद करण्यात आलेले आहेत. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 21/6/2023 तसेच उपसचिव यांच्या दिनांक 6/3/2024 व दिनांक 11/3/2024 रोजीच्या संदर्भीय पत्रानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मेळघाट क्षेत्रामध्ये शिक्षकांच्या बऱ्याच जागा ह्या रिक्त असल्यामुळे प्रथम मेळघाटामधील रिक्त जागा भरणे क्रमप्राप्त असून, त्यानुसार जिल्हा अंतर्गत बदलीकरिता कार्यरत शिक्षकांपैकी इच्छुक शिक्षकांना मेळघाटामध्ये बदलीने पदस्थापना पाहिजे असल्यास अशा शिक्षकांचे अर्ज संकलित करून त्यांची एकत्रित यादीसह अर्ज कार्यालयामध्ये सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर दिनांक 31 मार्च 2024 अखेर शिक्षकांच्या शाळानिहाय पटसंख्येनुसार मंजूर कार्यरत रिक्त अतिरिक्त पदांची अचूक माहिती पत्रासोबत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. 16 एप्रिल 2024चे परिपत्रक पाहूया. बदलीबाबत करावयाच्या कार्यवाहीबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. हे परिपत्रक Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.